नवदुर्गाचा तिसरा दिवस. एका आईचं महत्व आपण सगळ्यांनी पाहिलंय, पण झाडांना लेकासारखं वाढवणारी आई पाहिलीये का? कर्नाटकातल्या या एका गावात राहणाऱ्या थिमक्का आज वृक्षमाता म्हणून ओळखल्या जातात. लहानपणीच शिक्षण थांबलं, लग्न झालं, पण वर्षानुवर्ष झाले तरी त्यांना मूल होत नव्हतं. गावातल्या लोकांच्या नजरा, टोमणे, कुजबूज यांचा त्रास होत होता. पण त्यांनी हताश न होता एक नवा निर्णय घेतला. मुलं नाही झाली तरी झाडे लावू. आणि बस, सुरू झाला त्यांचा हरित प्रवास. दोघांनी मिळून हुलिकत गावाजवळच्या चार किमी रस्त्यावर दररोज वडाचं झाड लावायला सुरुवात केली. त्यांनी केवळ झाडं लावली नाही, तर त्याला पाणी घातलं, निगा राखली आणि मुलासारखं जपलं. बघता बघता काही वर्षांत थिमक्का आणि त्यांच्या पतीने चार किमी रस्त्यांवर तब्बल तीनशे पन्नास वडाची झाडं लावली आणि एका खासदाराने ही झाडं पाहून त्यांच्या कार्याची गोष्ट जगासमोर आणली, ज्यामुळे नंतर भारत सरकारने त्यांना दोन हजार एकोणीस साली पद्मश्री पुरस्कार दिला. पुढे त्यांच्यावर डॉक्युमेंटरी बनल्या, लेख लिहिले गेले आणि त्या एक जगप्रसिद्ध पर्यावरणवादी झाल्या. आज SaalumaradaThimmakka म्हणजे झाडांची रांग थिमक्का या नावाने त्यांना जगभरात मान मिळतोय. पती गेल्यानंतरही त्या अजून झाडं लावतायत आणि त्यांचा दत्तक मुलगा उमेश सुद्धा रोज एक झाड लावतो. सांगण्याचा उद्देश हाच की आई होणं म्हणजे फक्त जन्म देणं नव्हे, तर जिथं माया आहे तिथे आई पण आहे.